यार आपला पंकज कुक नाही आला यार.
हाँ?
पंकज कुक नाही आला. पंकज कुकने पटापट केला असता.
अरे
पंकज यार किधर है यार?
वो अभी आएगा.
हा?
फोन थोड़े टाइम पहले आया था मेरे को. वो मेन मांगता है मेन.
भांडी घासायला.
आता तो येणार भांडी घासायला नाही येणार तो.
चलो bye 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 bye.
Bye bye.
Wall बंद करा.
Bye bye. ए अभी एक फोटो निकाले.
ए बाय बाय.
Bye bye ji, bye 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 bye.
चलो बाय बाय बाय. गटाराची पार्टी झालेली आहे. ए काय नाही आलाय भाकऱ्याला काय ना?
भात नाही आला, भाकऱ्या आल्या पण भात नाही आला.
हॅलो गायस, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. बाहेर पाऊस पण भरपूर पडतोय, दाखवलं बघितलं असेल तुम्ही. आणि आमच्याकडे आता, आमच्याकडे नाही, आसितकडे आलोय आम्ही आता. आज आहे गटारीची पार्टी. बोलकेबाई आलेला आहे सायनवरून, इथं निशांतबाई पण आलेला आहे नेरूळवरून. <laughs> नेरूळला जातो का? चेंज केला नेरूळ ना. बाकीचे मित्र कोण आलेले नाहीत, पावसामुळे घाबरलेले आहेत. आणि आमचा कुक बघा दाखवतो तुम्हाला काय काय बनवत होतो आता. चला आसित भाई आले, कपडे बिपडे तर काढले नाही, डायरेक्ट ऑफिसवरून चालू. काय काय आणलंय?
चिकन.
कलेजी बेटा चिकन कधी बनवणार तू?
झालं पटकन, ते सुका चिकन बनवलं, अंडी बॉईल झाली.
अरे वा वा, चिकन संध्याकाळीच राहू दे, भाकरा बिकरा आणलेले आहेत.
सुरी ते माझ्याकडे धुवून हा, त्याच्यातच असेल.
यार आपला पंकज कुक नाही आला यार.
हाँ?
पंकज कुक नाही आला. पंकज कुकने पटापट केला असता.
अरे
पंकज यार किधर है यार?
वो अभी आएगा.
हा?
फोन थोड़े टाइम पहले आया था मेरे को. वो मेन मांगता है मेन.
भांडी घासायला.
आता तो येणार भांडी घासायला नाही येणार तो. अरे सुरी कुठे सापडत नाही तुझी.
अरे इका इथे त्याच्यात जाळीमध्ये.
चला आपले दोन कुक मस्त बनवतायत कलेजी पेटा चिकन सुक्का.
या या कांदे कापायला या.
गटारी स्पेशल बोलकेला कांदा पण कापता येतो.
अरे कधीतरी मदत करतो, जमत नाही एवढं आपल्याला. निशान, निशान कुठे आहे?
निशाने लावली गाणी.
अरे तो बाटला का तिकडे जाऊन ठेवला?
ए, माझा फोन कुठे आहे रे?
आणू.
बाटला तो ऑफिसचा संपलाय ना, तर ते ऑफिसला पाठवायचंय.
काय बोलतो?
आपलं काल तिघांचं बोलणं पण झालं ना, सत्यवान, तू, मी बोलत होतो.
हा.
हा, मग कुठे आपण बोललो संध्याकाळी?
आपलं काय बोलणं
घरी सकाळी 11 वाजता बोलेल असतो.
सकाळी 11 वाजता भेटूया भांडूप स्टेशनला. सत्यवान काय आपली मनगडणी करतो का काय?
काय कळत नाही राव.
याला ते शिवाय ग्रुपमध्ये ऍड करायला बघालोय, पण हे काय वातावरण काय?
अरे काय यार पंकज,
गेली ना फॅमिली.
पंकज भाय.
आय.
नवीन एक मेंबर जॉईन होतोय.
नवीन मेंबर एक जॉईन झाला.
टेम्पोवाल्याला त्या आयला.
घेऊन यायचा टेम्पोवाल्याला पण.
ते काय आपण ते झुंबरीत ठेवलं.
हा, टेम्पोवाल्याला पण घेऊन यायचं ना.
हा? अरे त्याला तिकडे गोल्डन कार्गोला मटेरियल घेऊन चालला ना विक्रोळीला, त्याला सोड. तू म्हणजे तू काय हे असं इन्सल्ट करतो हा? म्हणजे कागदाची ग्लास बिलास काय काय
कुठे कागदाची ग्लास
अरे क्लास नाही त्याचे.
स्टीलची ग्लास.
आहेत ना ते मोठे बियरची घे ना. बियरची घे ना. खोली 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 ठेव, खोली ठेव.
लवकर घरी पाठवायचंय.
कमी जास्त पॅक, कमी जास्त पॅक बनवा म्हणतो.
तू बोलला तर मी घेऊन आलो असतो.
आता काय बोलायचं बोल.
नाही, घेऊन आलो असतो, घेऊन आलो असतो.
माझा स्प्राईट आणला की नाही?
नाही, घेऊन आलो असतो.
हे बघ, हे ग्लास बघ, हे ग्लास बघ, आता कसं बनवायचं पॅक आपण?
आणू का सेट एकदम घेऊन
माझा स्प्राईट आणला की नाही?
हं?
येऊया का? याला एक दोन घेऊन टाकूया.
तू बोलतो माझा प्राईस आणला का बघ तुझा.
स्प्राईट, स्प्राईट
स्प्राईट कोण सांगला?
मला पाहिजे होता.
अरे काय यार, हा काय बोलतच नाही कोण.
ए संजय कांबळे आपल्या याच्यामध्ये नव्हता ना?
एक काम कर, चल जाऊया आपण घेऊन येऊया. हा, मला पण 3 वाजले इथं.
A few minutes later.
ती खिडकी उघड ना शिरीष.
फक्त फक्त गोंधळ नको, सायलेंट.
हा स्टॉपर ना हाईट कमी झाली.
हा बघ, आता हा आहे ना.
तर गाईज, इथे आता कॅन्डल लाईट डिनर चालू आहे.
Guys and बाईज
मी आलोय शूट करायला.
अरे ले फट्टे फट्टे.
ब्लॉग.
घरी जाऊन परत आलो. चस चस.
कटिंग चाय, कटिंग चाय.
चल चल चल.
मी नाही पियत ना, मी सोडली म्हणून तर स्प्राईट पिऊन गेलो मगाशी, है ना?
हा, मग
एन्जॉय एन्जॉय.
स्प्राईट मध्ये चुकून हे टाकलं होतं.
Cheers flight.
मी तर ब्लॅक टी पितो.
तो टाकल्या आलेला.
तो ब्लॅक टी पितो.
हा टाकल्या.
तो नाही यार. तुझा तो हवालदार फाईन मारायला, फाईन मारायला नाही, मी पळालो.
हा तो काय माझं नाव सांगितलं की नाही?
कोणचं नाव सांगतो तिकडे, कोणचं नाव बी नाही
पळत
कुठे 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 पकडला?
चालत.
याला धंद्यावर.
आता ते सुरू झालं का तुमचं BMC?
काय नाही.
काय या गटाराची पार्टी करायला असे लॉलीपॉप असे
असेच लॉलीपॉप, असेच लॉलीपॉप.
हा, काय बोलला ते?
तंगडी
तगडी.
मी नॉनव्हेज खात नाही,
नॉनव्हेज खात नाही तो, व्हेज अंडा खातो.
व्हेज अंडा खात.
गटराची पार्टी.
नॉनव्हेज बंद आहे तुझं?
थांब, पंकज येतो, पंकज येतो. पंकज सारखं बाथरूमला का?
याचे भारी झाले तुझ्यासारखे, तुझ्या नंतर याचा नंबर मी कधी केलं नाही. चलो, bye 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 bye. Ball बंद करा. ए, अभी एक फोटो निकाल. ए, बाय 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 जी, बाय बाय बाय. चलो, बाय बाय बाय. गटारी पार्टी झालेली आहे. ए, काय झालं? बकऱ्याला आला.
A few minutes later.
काय करतोय काय माहिती.
तिथे कचऱ्याची बॅग घेतली.
ठीक आहे, समोरच आहे.
आता.
ये रे बाबा. त्याला बाय करा. कुठे थांबला तिकडे? व्यवस्थित जा.
चलो, बाय बाय, गुड नाईट.
पोचला की फोन कर.
हा, मेल दोन.
हा.
जालना ड्रॉप करायला मग निघेल. मला पुढे पार्टीला पण जायचंय.
कोणाला drop करणार? कुठे जायचं?
पार्टीला.
अरे आता तू घरी जा आता.
फुल नाईट पार्टी आता. चल, बाय.
Bye bye.
Bye bye.
पुढे बघ.
चल, आम्हाला पण पोचव घरी आता.
हा.
Direct Bhandup station.
एवढ्या रात्री कुठं पार्टीला चालला बाबा? मनीष पार्टीला चाललाय, फॉलो करा त्याला.
फॉलो करा.
अरे मला वाटलं कुठली गाडी येते पाठवून इथे लाईन.